राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. राज्यात आजपासून पुढील 5 दिवस म्हणजे 24 मे ते 27 मे दरम्यान जोरदार पाऊस ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे. हवामान खात्याने हा इशारा दिला असून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर अधिक राहणार आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून पुढील 36 तासात तिथं वादळ निर्माण होऊ शकतं. त्यामुळे पावसाचा जोर आणखी वाढू शकतो. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलंय. म्हणजे इथे खूपच धोकादायक पाऊस पडू शकतो. तर बदलापूरसह पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, पुणे, सोलापूर, औरंगाबाद, बीड, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ या अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलंय. म्हणजे नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. अनावश्यक प्रवास टाळा, नाल्याजवळ जाणं टाळा, वीज पडत असल्यास सुरक्षित ठिकाणी थांबा. प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करा. Thalak varta आपल्या परिसरातील हवामान व इतर महत्त्वाच्या घडामोडी तुम्हाला वेळोवेळी सांगत राहील. कृपया सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. प्रतिनिधी दिव्या जाधव, Thalak varta, Badlapur.